नमस्कार, Hindusthan Post मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. दोन हजार तेवीस साली लंडनमध्ये आत्ताचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi एका मुलाखतीसाठी गेले होते. एका त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सगळ्या भारताच्या सगळ्या चित्राबद्दल बोलत असताना त्यांनी Swatantryaveer Savarkar यांच्याबद्दल सुद्धा अतिशय अपमानकारक आणि बदनामीकारक वक्तव्य केली. या वक्तव्यांबद्दल Swatantryaveer Savarkar यांचे नातू Satyaki Savarkar यांनी त्यांच्या विरोधात बदनामीचा खटला दाखल केला. हा खटला जेव्हा पहिले कनिष्ठ न्यायालयात दाखल केला तेव्हा Rahul Gandhi जे काही त्या मुलाखती दरम्यान बोलले होते त्याची सगळी भाषणाची युट्यूब लिंक आणि त्या भाषण जे युट्यूब लिंक आहे त्याची तयार केलेली सीडी हे दोन्ही त्यांनी न्यायालयात दाखल केलं आणि त्यावरून न्यायालयाने तो खटला दाखल करून घेतला. जेव्हा हे प्रकरण वरिष्ठ न्यायालयात गेलं तेव्हा ही संपूर्ण खटला सुनावणीस आला तेव्हा Satyaki Savarkar यांनी जेव्हा त्यांचा त्यांची सुनावणी सुरू झाली तेव्हा त्यांनी हा पुरावा न्यायालयासमोर दाखल केला आणि ती सीडी प्ले करायला सांगितली. धक्कादायक बाब म्हणजे ही सीडी ब्लँक निघाली. या सगळ्या सगळ्याच घटनेमुळे सगळीकडेच गदारोळ माजला आहे, सगळेच प्रतिसाद उमटत आहेत, चर्चा चर्वितरण सुरू झाले आहे, तर्क कुतर्क सुरू झालेले आहेत. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती हा संपूर्ण खटला नेमका आहे काय, याच्यामध्ये नंतर नेमकं होणार काय आणि या सगळ्याची कायदेशीर बाजू नेमकी काय आहे हे सगळंच आपल्याला समजून घेणं महत्वाचं आहे. आणि यासाठीच आपल्या आज आपल्यासोबत उपस्थित आहेत ज्यांनी हा खटला दाखल केला आहे ते Swatantryaveer Savarkar यांचे नातू Satyaki Savarkar सर. सर, आपलं Hindusthan Post मध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि Satyaki Savarkar यांच्या बाजूने जे जे खटला लढवत आहेत ते विधिज्ञ कोल्हटकर सर.
धन्यवाद. नमस्कार.
सर, आपलंही मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, सात्यकी सर, मला पहिला प्रश्न तुम्हाला आहे की नेमकं प्रकरण आहे काय, कशा पद्धतीने हे घटना घडली आणि हा खटल्यामध्ये आतापर्यंत काय काय झालेलं आहे?
हं. हे प्रकरण आहे मार्च दोन हजार तेवीस सालचं, जेव्हा Rahul Gandhi इंग्लंडच्या दौऱ्यावर होते आणि तिकडे एका खाजगी कार्यक्रमात त्यांचं भाषण आयोजित केलं होतं आणि भारताबाहेरचे लोक हे भारताची संस्कृती वगैरे त्याविषयी ते बोलत होते. पण मुद्दा असा आहे की ते बोलता बोलता ते टीका करायला लागले भारत सरकारवर आणि डोकलामचा संदर्भ घेतला त्यांनी आणि त्यानंतर त्यांची जी भाषा होती ती अशी होती की जर शत्रू माझ्यापेक्षा वरचढ असेल तर मी पळून जाईन, जर शत्रू माझ्यापेक्षा कमजोर असेल तर मी पाच सहा जण मिळून त्याला घेरू आणि त्याला मारू. आणि डोकलाम मधला जो जी घटना होती ती त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने रंगवली होती. पुढे जाऊन ते म्हणले की ही आर एस एस बीजेपीची ही मानसिकता आहे की शत्रू कमकुवत असेल तर त्याला घेरून मारायचं. आणि मग ते पुढे येतात की पुढे जाऊन ते म्हणाले की Swatantryaveer Savarkar यांनी त्यांच्या पुस्तकात असं लिहिलं आहे की एकदा ते आणि त्यांचे पाच सहा मित्र मिळून एका मुस्लिम व्यक्तीला मारहाण करत होते आणि हे बघून सावरकरांना अतिशय आनंद होत होता.
आणि म्हणजे ह्याच्या पुढे त्यांनी भाषण केलं, पण मुख्य भाग हा जो आहे की Savarkar आणि त्यांचे पाच सहा मित्र मिळून मुस्लिम व्यक्तीला मारत होते. म्हणजे यांना चित्र असं उभं करायचं होतं की Savarkar हे मुसल मुसलमान द्वेष्टे होते आणि मॉब लिंचिंगचे समर्थक होते. हे त्यांचं भाषण मी बघितलं युट्यूबवर. सावरकरांच्या आयुष्यात अशी कुठलीही घटना घडलेली नाही. सावरकरांच्या सगळ्या साहित्यात या घटनेचा उल्लेखही नाही. सावरकरांवर ज्यांनी चरित्र लिहिली त्यांनी देखील अशा कुठल्याही घटनेचा उल्लेख केला नाही. अत्यंत धादांत खोटी घटना राहुल गांधी यांनी सांगितली आणि त्याद्वारे मुद्दाम सावरकरांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं आणि त्यांचं चारित्र्य हनन करणं, त्यांची समाजात प्रतिमा ही मलिन करणं हा प्रयत्न राहुल गांधी यांनी केला होता आणि म्हणून मी अभियोग दाखल करायची निश्चिती केली.
सर, नेमका हा खटला काय होता? आता या खटल्यामध्ये आता तुम्ही संपूर्ण घटनाक्रम आम्हाला समजावून सांगा. नेमकं Court मध्ये घडलं काय? हे जे प्रकरण झालं आज ज्याची आपण चर्चा करायला बसलोय, हे प्रकरण कसं झालं?
सांगतो. आता कुठलाही जर मी तक्रार दाखल करायला गेलो तर पोलिसांपासनं न्यायालयापर्यंत सगळेजण विचारतात की या गोष्टीला पुरावा काय. माझ्या घरी चोरी झाली, माझ्या दृष्टीने कोणी एखादा संशयित असेल तर पोलीस मला पहिल्यांदा विचारतात की तुमचा संशय आहे त्याला दुजोरा देणारा पुरावा द्या. म्हणून राहुल गांधी यांच्या भाषणाचा व्हिडिओ युट्यूब लिंकच्या स्वरूपात, म्हणजे युट्यूब लिंक पूर्ण त्या व्हिडिओची त्यांच्याच चॅनलवरनं जो प्रसारित झाला होता तो व्हिडिओ, त्याच्यानंतर त्या व्हिडिओची केलेली सीडी, त्याच्यानंतर ते जी संपूर्ण घटना आहे किंवा त्यांचं जे भाषण आहे त्याचं त्याची बातमी आलेली the economic times या डिजिटल वृत्तपत्राचं आम्ही कात्रण, हे सगळं न्यायालयात, आता ते J F M C junior court म्हणजे ज्याला आपण कनिष्ठ न्यायालय म्हणतो, त्या न्यायालयात आम्ही दिलं होतं. स्वतः न्यायाधीश महिला ज्या होत्या त्या अक्षी जैन मॅडम, त्यांनी सगळ्या पुराव्यांची पडताळणी केली होती. इतक्यात वरच त्या थांबल्या नाहीत, तर पुणे पोलिसांना म्हणजे विश्रामबाग पोलिसांना त्यांनी आदेश दिले की ही युट्यूब लिंक तुम्ही तपासायची आहे आणि माझा जबाब त्यांनी घ्यायचा आहे. त्याप्रमाणे मी पोलीस स्थानकात गेलो, माझा जबाब दिला, युट्यूब लिंकचा तपशील दिला. पोलिसांनी युट्यूब लिंक ही तपासून बघितलेली आहे, सीडी सुद्धा मी त्यांना दिली, पण ते म्हणाले की आम्हाला तुम्ही पेन ड्राईव्ह द्या याच्याबरोबर. अजून एक पेन ड्राईव्ह देखील मी घेऊन दिला, त्याच्यात तो व्हिडिओ कॉपी करून दिला, तो त्यांनी बघितला, त्यांनी अहवाल तयार केला, तो अहवाल त्यांनी खालच्या Court आत म्हणजे कनिष्ठ न्यायालयात तो सादर केला.
आणि हे सगळं ज्या वेळेला न्यायाधीश महोदयांनी मान्य केलं की हो, प्रथम दर्शनी हे दिसतं आहे की राहुल गांधींचंच हे भाषण आहे आणि सावरकरांची मानहानी झाल्याचा हा पुरावा आहे, त्यावेळेला त्यांनी ती आमचा अभियोग तो वर्ग केला. आता राहुल गांधी झाले एमपी, मेंबर ऑफ पार्लमेंट, त्याच्यामुळे ते प्रकरण गेलं विशेष न्यायालयाकडे. विशेष न्यायालयात पहिल्यापासनं पुन्हा एकदा तो अभियोग सुरू झाला. सगळे पुरावे तिथे आम्ही जोडले होते आधीपासूनच. आणि आता काय झालं, मध्ये <clears throat> बरंच झालं की राहुल गांधी पुण्याला येत नाहीत, मग त्यांना आरोप म्हणजे ह्या या अभियोगातून संपूर्णतः सूट मिळाली, सगळं काय झालं, भरपूर ऍप्लिकेशन झाली, भरपूर पुरसीस झाली, त्याच्यात आपण जायला नको. मूळ मुद्दा हा की माझी साक्ष सुरू झाली. साक्ष सुरू झाल्यानंतर मी हा सगळा घटनाक्रम सांगितला, मी कुठे व्हिडिओ पाहिला, काय केलं, सगळं सगळं सांगितलं. आणि आता पुरावा तो सादर करायचा न्यायालयात, म्हणून मी सन्माननीय न्यायालयाला विनंती केली की त्यांच्या अखत्यारीत जी मी आधी जी दाखल केली होती सीडी, ती त्यांच्याच अखत्यारीत होती, ती त्यांनी इथे चालवून दाखवावी. मग मला पुढचा दिनांक मिळाला. साहजिकच त्यांनी ती व्यवस्था केली सगळी, कम्प्युटर आणला, त्याला तो एक सीडी ड्राईव्ह आणला जोडणारा. आणि ज्या वेळेला पुढचा तो दिनांक उजाडला त्यावेळेला ज्यांनी सीडी चालवायचा जेव्हा प्रयत्न केला गेला तेव्हा त्या सीडी मध्ये काहीही नव्हतं, संपूर्णतः ती सीडी ब्लँक होती. बरं, एका डेस्कटॉपवर नाही तर दुसऱ्या महो न्यायाधीश महोदयांच्याच लॅपटॉपवर त्यांनी ती सीडी बघायला प्रारंभ केला, तेव्हाही तिथे काहीही दिसलं नाही. तर हे सगळं त्या दिवशी घडलं.
सर, तुम्ही हा संपूर्ण घटनाक्रम सांगितलात. आता मला कोल्हटकर सरांकडे यायचं आहे. सर, एखादा पुरावा जेव्हा आपण न्यायालयाच्या समोर सादर करतो तो न्यायालयाकडे आपण संपूर्ण सुपूर्द करून टाकतो. अशा पुराव्यांमध्ये अशा प्रकारचा कुठला फेरफार होणं शक्य आहे का? कारण सात्यकी सरांचं संपूर्ण विवेचन जेव्हा ऐकलं तेव्हा कनिष्ठ न्यायालयामध्ये हा पुरावा सादर झाल्यानंतर तो प्ले सुद्धा करून बघितला गेला होता, तो सादर म्हणजे बघितला गेला होता, आणि वरच्या न्यायालयामध्ये असं काहीतरी घडावं हे शक्य आहे का? न्यायालयामध्ये असे कुठले पुरावे, न्यायालयाच्या अखत्यारीतल्या कुठल्या पुराव्यांमध्ये फेरफार करणं शक्य आहे का? कायदा काय सांगतो?
हा, आता सात्यकीजींनी आपल्याला पूर्ण ह्या आपल्या प्रकरणाची पार्श्वभूमी सांगितली आहे. आता त्याच्यात फक्त थोडंसं मी एक सांगू इच्छितो की आपण पंधरा चार दोन हजार तेवीस ला जी सीडी आत्ता न्यायालयामध्ये डिस्प्ले नाही झाली, ब्लँक निघाली, नो फाईल फाउंड असं त्याच्यावर दिसून आलं. आता ही सीडी पंधरा चार दोन हजार तेवीस ला आपण प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अक्षय जैन मॅडम यांच्या Court मध्ये आपण लिस्ट करून, अधिकृत लिस्ट करून Court ने ती समक्ष ताब्यात घेतली. न्यायालयाने त्याची खात्री केली, कारण त्या पुराव्याशिवाय आपलं प्रकरण न्यायालय कधीही Court मध्ये स्वीकार करत नाही. त्याची न्यायालयाने खात्री केली, त्याच्यावर आधारित इश्यू प्रोसेस म्हणजे आरोपीला आता न्यायालयाची खात्री झाली की सदर प्रकरणी जे पुरावे तक्रारदारांनी दाखल केले ते प्रथमदर्शनी योग्य आहेत, आता आपण खटला चालू करावा किंवा प्रकरण आपण आता चालू करावं, सुनावणीसाठी घ्यावं. त्यावेळी <clears throat> मेहरबान न्यायालय त्यावेळेचं प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जैन मॅडम यांनी जसं आता सात्यकीजींनी सांगितलं की त्याची लिंक पाहिली, लिंक पाहिल्यानंतर इश्यू प्रोसेस केली. इश्यू प्रोसेस म्हणजे आरोपीला समन काढले की आपल्या विरुद्ध असा असा खटला दाखल झालेला आहे, प्रथम दर्शनी आम्ही त्याची खात्री केलेली आहे, आता याबाबतचे काय तुमच्याकडे ह्याच्या विरुद्धचे पुरावे आहेत, सत्यता असत्यता आहे, ह्याच्या पडताळणीला आता आपलं हे प्रकरण चालू होईल. आता ती सीडी जी आपण दाखल केली, एकदा आपण न्यायालयात दाखल केली की ती पूर्णपणे न्यायालयाच्या अधीन, न्यायालयाच्या कक्षेत आणि पूर्णपणे साध्या भाषेत न्यायालयाच्या ताब्यात असती. त्यामुळे अपेक्षित असं आहे की न्यायालयाच्या ताब्यात असताना अशा प्रकारची जी आता आपल्या प्रकरणात घटना घडली ही असं होणं पूर्णपणे अनैतिक, बेकायदेशीर आणि हा पूर्णपणे गैरप्रकार आहे. आता ह्याच्यामध्ये न्यायालयाबाबतीत आपण असं म्हणणं चुकीचं ठरेल की हे न्यायालयाने केले किंवा न्यायालयात हे घडलेलं आहे, पण एकूण अनुमान आत्ता बघता पंधरा चार दोन हजार तेवीस पासूनची जी सीडी न्यायालयाच्या कक्षेत कक्षामध्ये कक्षेमध्ये होती ती आज चालत नाही. ह्याची पूर्णपणे जबाबदारी, सर्वथाने जबाबदारी ही न्यायालयाची आहे. कारण त्याच्यामध्ये छेडछाड होणं आणि पुरावे नष्ट होणं, हा वैयक्तिक एखाद्या व्यक्तीकडे एक तर पुरावे नष्ट होऊ शकतात, पण न्यायालयाकडे जेव्हा ती सुपूर्द केली तेव्हा ती न्यायालयाची पूर्णतः जबाबदारी आहे. आणि आपण आता न्यायालयाला हीच विनंती करतोय की याबाबत न्यायिक चौकशी करावी किंवा खात्याअंतर्गत चौकशी करावी की ह्याला जबाबदार कोण आहे. त्यामुळं अशा प्रकार घडणं हा धक्कादायक आहे. म्हणजे अं, माझ्या माहितीप्रमाणे हे माझ्या अं, वकिली व्यवसायाच्या माझ्या या कारकिर्दीमध्ये असं कधी घडलेलं नाहीये. त्यामुळे सर्वार्थाने हे चुकीचं आहे.
सर, आता मला जो पुढचा प्रश्न आहे तो दोघांनाही विचारायचा आहे. मी सात्यकी सरांपासून सुरुवात करतो. मुळात हे प्रकरण बघितल्यानंतर हे सगळं धक्कादायकच आहे, ह्याच्याबद्दल काही शंकाच नाही. न्यायालयासारख्या अत्यंत ज्याला आपण मानसन्मान आपण देतो अशा प्रक्रियेमध्ये अशा प्रकारची घटना घडणं हे अतिशय चुकीचं आहे, धक्कादायकच आहे आपल्या सामान्य नागरिक म्हणून सुद्धा. पण याच्यामध्ये जी व्यक्ती, ज्या व्यक्तीच्या विरोधात हा खटला चालवला जातोय, या व्यक्तीच्या विरोधात असं काहीतरी होतंय म्हणून हे एक प्रकारचं षडयंत्र रचलं जात आहे का? तुमचं नेमकं मत काय, हे खरंच षडयंत्र आहे का? सात्यकी सरांपासून सुरुवात करतो.
षडयंत्र असं म्हणण्यापेक्षा एक प्रकारचा निष्काळजीपणा झाला किंवा जर आता सीडी चालली नाही तर असतो लिंक ज्याच्यावरून जे आमचं कनिष्ठ न्यायालय होतं त्यांनी ती बघून त्याच्यावरून जो इश्यू प्रोसेस केलेला आहे किंवा आरोपीच्या विरोधात समन्स काढलेला आहे, तर ही लिंक बघावी यासाठी देखील आम्ही ऍप्लिकेशन दिलं, ते देखील नाकारण्यात आलं हे सांगून की त्याला सिक्स्टी फाईव्ह बी सर्टिफिकेट नाही. खरं तर असे सिक्स्टी फाईव्ह बी ही जी डिव्हायसेस असतात त्यांना असते, लिंकला सिक्स्टी फाईव्ह बी सर्टिफिकेट लागत नाही. लिंक आहे ती पब्लिक आहे, राहुल गांधीच्या युट्यूब चॅनलवर अजूनही ती लिंक आहे, कोणीही जाऊन ती लिंकला क्लिक केलं तर बघू शकतात. त्यामुळे समोर आहे, पुरावा तुमच्या समोर आहे, तरी देखील एक प्रकारचं नाकारण्यात आलेली ती गोष्ट आहे, हे निश्चित खटकलेलं आहे. आता पुढे जाऊन काय होईल तर आम्ही दुसऱ्या पद्धतीने तो पुरावा सादर करण्याचा प्रयत्न करणार, आम्ही प्रयत्न सोडणार नाही. कारण का कायदा असं सांगतो की जो तक्रारदार असतो त्याला पुरावा हा मूळ स्वरूपात जर खराब झाला तर पुन्हा दाखल करण्याचा त्याला अधिकार आहे. त्याच्यामुळे आम्ही पुरावा दाखल करणं हे आम्ही करणारच आहे, कारण त्याच्याशिवाय या अभियोगाला काहीही अर्थ राहणार नाही. त्यामुळे षडयंत्र म्हणण्यापेक्षा एक प्रकारचा निष्काळजीपणा आहे असं मी निश्चित म्हणू शकतो.
कोल्हटकर सर, हाच प्रश्न तुम्हाला पण आहे, तुमचं मत काय याच्याबद्दलचं?
आता जसं सात्यकीजींनी आता सांगितले की निष्काळजीपणा आहे, त्यावरून थोडंसं मी आता एक वकील म्हणून, आता सात्यकीजी हे कसे एक नागरिक म्हणून न्यायालयाप्रती त्यांना आदरभाव आहे आणि न्यायालयाप्रती त्यांची श्रद्धा आहे. पण आता आपण जो प्रश्न विचारलाय त्याला मला दुर्दैवाने हो म्हणावं लागेल, कारण आपण फक्त ही एकदा सीडी दिलेली नाहीये. न्यायालयाला जर खरोखरच हा पुरावा पडताळणीसाठी समोर घ्यायचा असता तर आपण दहाव्या महिन्यामध्ये, याच वर्षीच्या दहाव्या महिन्यामध्ये आपण अधिकच्या दोन सीडीज आपण न्यायालयात दाखल केला होता, त्याला प्रोडक्शन ऍप्लिकेशन म्हणतात. आणि प्रोडक्शन ऍप्लिकेशनची व्याख्या किंवा ज्याला व्याप्ती म्हणतो त्याच्यामध्ये प्रोडक्शनमध्ये आपण जी काय वस्तू, जो काय पुरावा, जे काय दस्त किंवा जे काय तुमच्यापाशी उपलब्ध साधन आहे ते आपण दोन कॉपीजमध्ये न्यायालयाकडे दाखल करतो, ते न्यायालयाला आपण सुपूर्द करतो. मग त्यातली एक कॉपी ही न्यायालय आरोपी असेल किंवा फिर्यादी असेल कोणालाही, आता ते दोन्ही पक्षांना हे प्रोडक्शन लागू पडतं, न्यायालय ते देत असतं. आता न्यायालयामध्ये ही आता जी प्ले झालेली सीडी नाहीये, ती सीडी घेऊन आम्ही त्याच्यावरनं न्यायालयाच्या समोर दोन सीडीज तयार केल्या. त्याच सीडी जी आता चाललेली नाही या सीडीवर आधारित आपण दोन ॲडिशनल सीडीज तयार केल्या. आपण प्रोडक्शन ही न्यायालयाच्या पटलावर एक ठेवली आणि न्यायालयाच्या हस्ते आरोपीला दिली, म्हणजे आरोपींचे वकील होते ॲडव्होकेट मिलिंद पवार सर, त्यांनी त्याची खात्री केली, त्याला व्हेरीफाईड म्हणतात, व्हेरीफाय केली आणि त्यांनी तसं आपल्या अर्जावर लिहून दिलं C D verified and C D received. आता आपण व्हेरिफिकेशन कशावरून करतो, तर जो दस्त तुमच्याकडे आलाय तर मूळ दस्ताशी त्याची पडताळणी केली जाते. आता आरोपीचे वकील काही म्हणजे असे कच्चे किंवा नवीन नाहीयेत, ते सुद्धा कायद्यातले जाणकार आहेत. ज्यावेळी त्यांनी ते व्हेरिफिकेशन केलेलं असतं त्यावेळी त्यांनी मूळ दस्त पडताळून व्हेरीफाय करून Court आत ते कबूल केले. त्याच्यामुळे आता आपण जो प्रश्न विचारला तो दुर्दैवाने आणि नाईलाजाने मला असं म्हणावं लागतं की आता ह्या निष्कर्ष काढणं हे कर्मप्राप्त आहे की ह्याच्यामध्ये जाणीवपूर्वक केलेली ही कृती आहे. किंवा आता आपण थोडंसं मी आता कॉन्ट्राडिक्टरी बोलतो, एखाद्या वेळी हे अपघाताने सुद्धा होऊ शकतं, तांत्रिक गोष्टीमुळे सुद्धा हे होऊ शकतं. फक्त त्याच्यात थोडीशी जाणवणारी बाब अशी आहे की आम्ही ज्यावेळी दुसरी सीडी दिली तर ती सीडी न्यायालयात चालवावी, त्यावेळी न्यायालयाने आमच्या अर्जावर असं स्पष्ट मत मांडले की अशी सीडीच उपलब्ध नाही, तुम्ही फक्त एक दिली आहे. हा सगळ्यात महत्वाचा खटकणारा भाग आहे. दुसरा भाग असा आहे की आम्ही मेहरबान न्यायालयाला परत विनंती केली की ठीक आहे, जी लिंक आहे की ज्या लिंकवर आधारित अक्षी जैन मॅडम ज्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी होत्या की ज्यांनी याबाबतची पूर्व पडताळणी करून आरोपीला इश्यू प्रोसेस केला, त्या मेहरबान न्यायालयाने जी लिंक पाहिली ती आपण कन्सिडर करावी, कारण ती त्यांच्या ऑर्डरमध्ये त्यांनी मेन्शन केलेली आहे. याही उपर मी असं जाऊन सांगेन की ज्या विश्रामबाग पोलिसांनी आपला अहवाल दिला न्यायालयाच्या आदेशाने, त्यांनी सुद्धा या लिंकचाच उपयोग केला आणि त्यांनी जी सीडी सात्यकीजींनी पोलिसांकडे दिली होती आणि जो पेनड्राईव्ह दिला होता तो आता न्यायालयामध्ये न्यायालयाच्या ताब्यात असताना हा वाजवण्याचा पर्याय न्यायालयाला उपलब्ध होता. त्यामुळं आता दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय की आम्हाला पुरावा देण्यात अडथळा आणण्यासाठी सर्व प्रकारे यामध्ये म्हणजे काय म्हणता येईल त्याला आता की पुरावे देऊच नाही आम्ही, अशा प्रकारे सर्व बाजू निर्माण करून आमचा थोडक्यात आता मी म्हणजे अगदी ह्यांनी अंडर फ्रस्ट्रेशन म्हणतो की हे चोकिंग आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला बोलू नये म्हणून जे आपण तोंड दाबतो अशा प्रकारचं हे कृत्य आहे. अन्यथा न्यायालय तेवढी सक्षम आहेत की न्यायालयाने आत्ता सात्यकीजींचा मोबाईल उपलब्ध आहे, त्यावर आधारित सुद्धा न्यायालय सांगू शकतं की ठीक आहे, जर तुमचा मोबाईल असेल तर तो प्रोड्यूस करा, आपण तो पूर्णपणे कायद्याच्या व्याख्येमध्ये आपण तो तपासूया आणि आपण खटला पण पुढे चालू. त्यामुळे हे थोडंसं आता दुर्दैवानी म्हणजे आता अक्षरशः आमचे प्रयत्न निष्फळ व्हावेत यासाठी हे चाललंय का असा एक शंका डोक्यामध्ये येत आहे.
सर, तुमच्या तुम्हालाच मला संपूर्ण मुलाखतीतला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आता हे असं प्रकरण झालेलं आहे, हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, पुढची न्यायालयीन लढाई आपली कशी असेल, आपण कशा पद्धतीने याचा पाठपुरावा करणार आहोत?
आता रिक्रिएशन ऑफ एव्हिडन्स म्हणजे नष्ट झालेला पुरावा, हा म्हणजे अगदी जरी आमच्या हातून तो नष्ट झाला असता तरीही त्याला मार्ग आहेत. कायद्याने सगळ्यांना समान अधिकार दिलेले आहेत की कायद्यामध्ये आम्ही हे रिक्रिएशन ऑफ एव्हिडन्स करू शकतो किंवा आमच्याकडे इतरही कायदेशीर आणि वैध मार्ग आहेत, त्याने आम्ही हा पुरावा परत रेकॉर्डवर आणणार यात तीळ मात्र शंका नाही. आम्ही प्रयत्न तर नक्की करणार आहे. <clears throat> त्याच्यासाठी आम्ही आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी न्यायालयाकडं आता उद्याला एक अर्ज करणार आहे की ज्या अर्जामध्ये पहिल्यांदा मी न्यायालयीन चौकशीची मागणी करणार आहे. याच्यात न्यायालयाने स्वतःच्याच न्यायालयामध्ये घडलेली घटना ह्याची निरपेक्षपणे चौकशी करावी किंवा आता ते वरिष्ठ न्यायालयाचा निर्णय घेईल, कारण त्या बाबतीत न्यायालयाच्या अधिकार कक्षेबाबत बोलण्याचा अधिकार एक वकील म्हणून मला नाहीये. पण माझी इच्छा अशी आहे की जे सत्य आहे हे सत्य पटलावर यावं यासाठी आम्ही सर्व कायदेशीर प्रयत्न करणार. आणि त्याच्यामध्ये अजून एक बाब आपल्याला मला थोडीशी अधोरेखित करायची की आरोपीचे वकील जे आहेत त्यांनी आमची जशी सीडी ही चालली नाही तसं एक अर्ज पटलावर त्वरित ठेवला, लगेचच ठेवून दिला. हम्म त्या अर्जामध्ये <clears throat> तो अर्ज आता माझ्याकडे आहे, त्याला एक्झिबिट एकशे सतरा आहे, म्हणजे आपल्याला अधिकृत ह्याच्यासाठी पण मी सांगू इच्छितो की त्यातल्या पृष्ठ क्रमांक तीन परिच्छेद अकरा त्यामध्ये आरोपीतर्फे जो अर्ज आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ Judicial magistrate first class Akshi Jain court ज्यांनी जे इश्यू समन्स केले, म्हणजे आरोपीला न्यायालयाच्या समक्ष उपस्थित राहण्यासाठी समन्स पाठवलं, त्या Court वर आम्ही ते Court मॅनेज केलं, अशा प्रकारचा अत्यंत गंभीर आणि एक खूप खालच्या स्तराचा आरोप केलाय त्यांनी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की व्यथित आम्ही झालेलो आहोत, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की हा कंटेम्प्ट आहे, ही न्यायालयाची अवमानना आहे. आणि त्यावेळी न्यायालयाने अगदी Court च्या सर्व उपस्थित इतर वकील वर्गाच्या समक्ष सांगितलं की तुम्ही असा आरोप करण्याच्या ऐवजी जर तुम्हाला, म्हणजे आरोपींच्या वकिलांना सांगितलं की जर तुम्हाला हा आदेश मान्य नव्हता तर तुम्ही याविरुद्ध वरिष्ठ न्यायालयात का नाही गेला? तुम्हाला तो मार्ग होता. जर हा इश्यू प्रोसेस ह्यांनी मॅनेज केलाय किंवा काय असेल ते, तर तुम्ही ह्या विरुद्ध वरिष्ठ न्यायालयात का नाही गेला? आणि त्यामुळं आपण परवा मी एक अर्ज पटलावर ठेवलाय, ज्यामध्ये मी न्यायालयामार्फत आरोपीला अशी विचारणा केली आहे की तुम्ही ह्या परिच्छेदामध्ये जे आम्ही मॅनेज केलं असं म्हणताय तर याबाबतचे पुरावे तुम्ही आम्हाला द्या. आणि त्यावेळी सात्यकीजींनी पण मुद्दामून सांगितलं की जर असा आम्ही काही गैरप्रकाराने हा आदेश मिळवला असेल तर सात्यकीजी स्वतः म्हणाले की मी हा खटला विना विलंब तिथंच माफी मागून परत घेणार. आम्ही जर काही गैरप्रकारांनी अशा प्रकारे न्यायालयीन आदेश बेकायदेशीरपणे मिळवलाय, कारण त्याच्यामधली त्यांची भाषा आहे, थोडंसं मी वाचून दाखवतो आपल्याला त्यांच्या परिच्छेद, that that it is prima facie evident from the overall circumstances of the case that the complainant managed to secure the order of issuance of summons against Shri Rahul Gandhi, not on the strength of any cogent material, admissible evidence or legally sustainable proof, but by deploying undue pressure, creating an atmosphere of haste, urgency before this honorable court. आमची साधारणपणे मेहरबान न्यायालयाकडं चार ते सहा महिने आमचं प्रकरण प्रलंबित होतं. आम्ही हे न्यायालय खूप दिरंगाई करते, उशीर करते म्हणून वरिष्ठ न्यायालयाकडे आम्ही अर्ज केला की आम्हाला हे न्यायालय बदलून द्या, कारण न्यायालयाच्या स्वतःच अनेक प्रकरणांचं त्या न्यायालयावर लोड होतो खूप, म्हणजे ते Court अत्यंत व्यस्त होतं. आम्ही ह्याच भावनेनं सरळ स्वच्छ वरिष्ठ न्यायालयाला सांगितलं की आम्हाला हे न्यायालय बदलून द्या, कारण इथं न्याय लवकर होणार नाही. तर त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचं मॅनेजमेंट किंवा आता मॅनेजमेंटचे अर्थ खूप तसे वाईट निघू शकतात, अर्थ त्याचा खूप <clears throat> चुकीचा आहे. <clears throat> तर असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न हा आरोपीकडून केलाय. परत ते अजून पुढे म्हणतात Through overreach rather than through lawful proof. ओव्हररिचला त्यांना काय म्हणायचंय त्याच्यामध्ये त्यांनी पुढेही असं घेतलंय की ह्याच्यात राजकीय म्हणजे आता जे आता सध्या सरकार आहे ते किंवा काही एनजीओज किंवा हिंदुत्व ओरिएंटेड ग्रुप्स, म्हणजे अशा प्रकारचे आरोप न्यायालयावर होत आहेत ही बाबच अत्यंत शर्मेची आहे. म्हणजे न्यायालय न्यायालयावर सुद्धा विश्वास आरोपी मार्फत ठेवला जात नाही. आणि <clears throat> दुर्दैव त्याच्यात असं आहे की स्वतः न्यायालयाने ह्या गोष्टीचा सुमोटो ज्याला आपण म्हणतो असा खरं तर कॉग्निझन्स घेऊन ताबडतोब आरोपी विरुद्ध कंटेम्प्ट प्रोसिडिंग चालू करायला हवी होती, पण हे न्यायालयाने दुर्दैवाने केलेलं नाही. ही अत्यंत शोकांतिक आहे. आणि हे विफलतेनं म्हणावं लागतंय की एक फिर्यादी जो आपल्या आजोबांच्या बदनामीसाठी इथं न्याय मागायला आलाय, याचना करतोय, त्याची ही थोडक्यात अवहेलना चालली आहे. हे सरळ सरळ वकील म्हणून माझं एक स्वतःचा निष्कर्ष आहे. तो चूक आहे का बरोबर आहे आता काय ठरवेल.
सर, या संपूर्ण खटल्याबद्दल आज आपण तुम्ही दोघांनी आम्हाला वेळ दिलात, ह्या सगळ्या खटल्याच्या सगळ्या बाजू समजावून सांगितल्यात, कायदेशीर बाजू समजावून सांगितल्यात आणि आता पुढे कशा पद्धतीने आपण याची कारवाई करणार आहात याच्याबद्दलही समजावून सांगितलात. ह्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला तुमच्या वेळापत्रकातून वेळ दिलात, याच्याबद्दल Hindusthan Post तर्फे आपल्या दोघांचेही मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर हे होते Satyaki Savarkar सर आणि कोल्हटकर सर. या दोघांनी आपल्याला ह्या राहुल गांधी विरोधात जो बदनामीचा खटला दाखल केलेला गेला आहे याच्याबद्दलची सगळ्या बाजू समजावून सांगितल्या आणि न्यायालयामध्ये कशा पद्धतीने जाणून बुजून, कशा पद्धतीने कदाचित जाणून बुजून या सगळ्या घटना घडवल्या जात आहेत, अशा पद्धतीने सगळं चित्र उभं केलं जात आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला विशद करून सांगितलं आणि या सगळ्या प्रकरणाची उकल आपल्या समोर केली. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, या याबद्दलच्या आपल्या काही प्रतिक्रिया आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही मुलाखत कशी वाटली हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.